माझ्यासोबत आहेत ब्रिलियंट इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक अध्यक्ष तसेच लोहगावचे माजी सभापती, हवेली तालुक्याचे माजी सभापती अशोक बापू खांदवे. खांदवे सर, आपल्याला दिवाळी निमित्त TIMES OF PUNEकडून अगोदर आम्ही शुभेच्छा देतो आणि ज्या पद्धतीनं तुम्ही आत्ता बर्माशेलमध्ये जो काही आता मिठाई वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे, सर्वसामान्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दल काय बोलाल?
आमच्या कुटुंबाचा बीडी खांदवे ग्रुप या नावाने खाणक्रेशरचा व्यवसाय असेल, बांधकाम व्यवसाय असेल, गेली 40 ते 45 वर्षापासून आम्ही आणि आमचं कुटुंब या व्यवसायात असल्यामुळं ह्या बर्माशेल वसाहतीमध्ये अनेक ड्रायव्हर असतील, अनेक बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी असतील, कोणी ड्रायव्हर म्हणून, कोणी ऑपरेटर म्हणून, कोणी खाणकामगार म्हणून, कोणी क्रेशरवर, शेकडोच्या संख्येने या परिसरामध्ये 40 वर्षापासून ही मंडळी आमच्या बरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि आम्ही त्यांना अतिशय आमच्या एक घरातले लोकं म्हणून आम्ही त्यांच्याशी संबंधित असतो. तरी ही वस्ती म्हणजे आमच्या अगदी घरच्यासारखे अनेक वर्षापासून संबंध आहे.
घरच्यासारखी म्हणताय तुम्ही, आत्ता ज्या पद्धतीने तुम्ही मिठाई वाटप केलं, सर्वसामान्य लोकांना मिठाई वाटप, महिला होते, पुरुष होते, छोटे मुलं होतं, काय म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचं म्हणजे हावभाव बघून काय वाटलं तुम्हाला?
आता थोड्या वेळापूर्वी अनेक मंडळी ओळखीचे भेटले, एकत्र आले, सगळ्या लहान मुलं आमच्या माता भगिनी ज्यावेळी एकत्र आल्या आणि काही खूप काही तिथनं सुरुवातीच्या एंट्रीपासून शेवटपर्यंत पाहिलं तर शेकडोच्या संख्येने काही आमचे जुने सहकारी मंडळी भेटले. आणि ज्यावेळी आज दिवाळीच्या निमित्त आपण जेव्हा फराळ वाटपासाठी एकत्र आलो आणि सर्वांना फराळ वाटपासाठी एकत्र आलं, त्यावेळी सर्वांच्याच चेहऱ्यावरती एक आनंदाचं हास्य निर्माण झालं होतं आणि त्यांचं हास्य पाहून माझ्यासारख्या एका कार्यकर्त्यालाही अतिशय भावनिक झालो मी की बाबा खरंच ही जुनी मंडळी भेटतात आणि आपण त्यांच्याबरोबर दिवाळी साजरी करतो. आणि अनेक वर्षापासून आमच्या कुटुंबाला एक आपण सर्वसामान्यांच्या दिवाळी मिठाईचं वाटप ही अनेक वर्षापासून आमच्या कुटुंबाला परंपरा आहे.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड, धन्यवाद.
या ठिकाणी दिवाळीत अशोक बापू खांदवे या ठिकाणी उपस्थित येऊन नाही का सगळ्यांचे तोंड गोड केले, त्यांचं धन्यवाद करतो आणि आभार मानतो.
तोंड गोड केलं म्हणजे काय केलं?
म्हणजे वस्तीत सगळ्यांना नाही का सगळ्या लोकांना जे गोरगरीब असतील त्यांना मिठाईचे पाकिट देऊन दिलेले, त्यांचा आभार मानतो आम्ही.
मी अंजुम शेख बर्मासेलमधून बोलते आणि अशोक बापू खांदवे सर यांनी मिठाईचे डबे आणून सगळ्या बर्माशेलमध्ये वाटले आणि दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.